एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. आम्ही विचाराने एकच, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही, शरद पवारांनी पत्ता टाकला. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी जुलै 2023मध्ये खासदार शरद पवारांच्या भूमिकेशी फारकत घेऊन भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा यावरून दोन्ही नेते न्यायालयात गेले आहेत. लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक देखील दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या विरोधात लढली होती. मात्र आता शरद पवारांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या आहेत. भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार यांनी म्हटलं आहे की संसदेत विरोधी बाकांवर बसावं की नाही हा निर्णय सुप्रियानं घ्यावा. सुप्रिया सुळेंचं काय या प्रश्नावर शरद पवारांनी उत्तर दिलंय. पक्षात दोन प्रवाह आहेत. एकाला वाटतं अजितसोबत जावं, दुसरा प्रवाह भाजपपासून दूर राहावं या मताचा आहे, असंही शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. शरद पवार म्हणाले आहेत की भविष्यात एकत्र यायचं की नाही हे राष्ट्रवादीच्या नव्या पिढीतील नेतृत्वानं ठरवावं. मी आता त्या निर्णय प्रक्रियेतून काहीसा बाजूला झालोय. आमची मंडळी विविध भागात विभागली गेली असली तरी विचाराने एकत्र आहेत. आमचे दिल्लीतील खासदार एकाच विचाराने बांधले गेले आहेत. होय, राज्यातील आमच्या काही आमदारांना असं वाटतंय मतदारसंघातील विकास कामं करून घेण्यासाठी अजित पवारांसोबत गेलं पाहिजे, पण याबाबतचा निर्णय मी देणार नाही. त्यांनी तो निर्णय एकत्र बसून घ्यावा. एकत्र येण्यासंदर्भात सुप्रिया आणि अजितने बसून ठरवावं. पक्ष उभा करताना आजूबाजूला गेलेले सगळे एकत्र होते, त्यांच्या सगळ्यांची विचारधारा एक आहे. त्यामुळे भविष्यात जर हे एकत्र आले तर मला आश्चर्य वाटणार नाही. माझे सगळे खासदार एकमताचे आहेत. आमदारांमध्ये अस्वस्थता असू शकते. मी निर्णय प्रक्रियेपासून खूप लांब आहे. पक्षात भाकरी फिरवण्याचा निर्णय हा जयंत पाटलांनी घ्यावा, असं शरद पवारांनी स्पष्ट केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati.